मार्कवरती पहिलं षटक घेऊन येतो तो विनू जाधव. स्ट्राईकला येतो वैभव, नॉन स्ट्राईकला असेल विशाल आणि गोलंदाजी मार्कवरती असतो तो विनू विनायक जाधव. विनू. चला जाऊया मैदानाकडे. एक मोठा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. स्वयंभू नागेश्वर दरम्यान चेंडू आता मात्र एक चांगला गोलंदाज आणि या पंचांचा अवांतर वाईटचा इशारा, वाईट आणि एक धाव पूर्ण होते.
हॅलो, शिवशंभू निवेर संघाचे कर्णधार या आपण लवकर इकडे. मुसाड संघाचे इथे संघनायक आलेले आहेत. शिवशंभू निवेर संघाचे कर्णधार आपण या लवकर.
चालू आहे. दरम्यान सर्व यूट्यूबच्या माध्यमातून जे लाईव्ह प्रेक्षक पण पाहताय, आपण जर लिंक क्लिअर होत नसेल तर Ajit Utekar YouTube live यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा अवांतर धावसंख्या. आता मात्र धावसंख्येत बदल होतोय, धावसंख्या वाढते दोन धावांकडे. थोडासा अवांतर धावसंख्येने स्कोर थोडासा वाढत चाललाय आणि यूट्यूबच्या माध्यमातून पाहूया याच्या पुढचा चेंडू विनायक विनू आणि चेंडू मात्र दिलाय भरकावून. चेंडू जातोय सरळ लॉंग ऑनच्या दिशेने, दणदणीत आणि झणझणीत षटकार.
जमिनीच्या खरेदीचा व्यवहार केला न खोटा. नवीन पनवेलला ऑफिस हाय बघा मोठा.
धन्यवाद धन्यवाद डीजे. एक चांगली गोलंदाजी करावी लागेल मला वाटतं विनू यांना आणि हा संघाला कुठपतरी आपलं चांगलं योगदान द्यावं लागेल. दरम्यान पुढचा चेंडू आणि आता मात्र बॅटची एज घेऊन विकेट किपरच्या गुलदस्त्यामध्ये गाडी क्रमांक बाद होतोय पहिला डीजे.
कंपोस्ट तालुका.
हॅलो, तर यानंतरचा होणारा सामना आहे शिवशंभू निवे विरोधात का ब्लू पॅथर मुसाड. मुसाड संघाने नाणेफेकीचा कौल जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि फलंदाजी पाचारण केले ते शिवशंभू निवे संघाला. तर मोठा सामना, तर नक्कीच इथं एक मोठी लढत आपल्याला पाहायला मिळते. सामना तर 66 धावांचा पाठलाग करत असताना पहिला गडी बाद झालाय, झेल घेतलाय आणि माघारी परतवले. एक स्फोटक फलंदाज म्हणून समजला जातोय. चांगली गोलंदाजी आपल्याला वारंवार पाहायला मिळत. तो वैभव वादवडेकर, वैभव वादवडेकर नावाचं वादळ आपल्याला कुठेही स्पर्धा असेल तर एक फलंदाजीच्या नावानं एक वैभव नावाचं वादळ आपल्याला सातत्याने पाहायला मिळतंय. 66 धावांचा पाठलाग करत असताना नवीन आलेला फलंदाज कृष्णा. कृष्णा म्हटलं की गेली ते 20 ते 25 वर्षाचा दांडगा अनुभव असलेला हा ज्येष्ठ खेळाडू, ज्यांनी 15 गाव सुद्धा खेड तालुका, रत्नागिरी जिल्हा, ठाणा मुंबईमध्ये सातत्याने एक चांगल्या प्रकारची खेळी साकारतोय. तो कृष्णा आला फलंदाजीच्या मार्कवरती. एक चांगल्या प्रकारचा हाय व्होल्टेजचा सामना असेल, चांगल्या प्रकारची गोलंदाजी करावी लागेल स्वयंभू नागेश्वर चोरवणे संघाला. आणि एक चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण मात्र सजवलंय. सँडी आपल्याला पाहायला मिळतोय व यष्टी रक्षकाच्या भूमिकेत सातत्याने चांगल्या प्रकारची कामगिरी करतोय. गोलंदाज गोलंदाजीच्या मार्कवरती. फुलटॉस चेंडूचा समाचार घेतला होता. उजव्या यष्टीच्या थोडासा खूपच बाहेर गेलेला चेंडू आहे. पंचांचा इशारा येतोय. एका धावेने संघाच्या धावसंख्येत वाढ होते. संघाची धावसंख्या होते 9 या आकड्यावरती. 9 धावा धाव फलकावरती लागतायत. चांगल्या प्रकारची गोलंदाजी करावी लागेल, कारण संदेश UTEKAR म्हटलं की नावाचं वादळ, एक चांगल्या प्रकारची फलंदाजी साकारली होती. 65 धावांचा डोंगर उभा केला आपल्या संघासाठी. तर सँडी आपल्या यष्टीरक्षकाच्या भूमिकेत कामगिरी पार पाडताना दिसतोय. दीपराज असेल, राकेश असेल, राकेश UTEKAR आपल्याला या स्पर्धेमध्ये खेळताना दिसतोय. अकोट टप्प्याचा चेंडू होता, निर्धाव चेंडूची सांगता झाली. चांगली गोलंदाजी, चांगलं क्षेत्ररक्षण मात्र सजवलंय ते स्वयंभू चोरवणे संघाने. हाय व्होल्टेजचा सामना आहे. चांगली गोलंदाजी आपल्याला सातत्याने आर्मी मॅन्स राकेश UTEKAR या संघादरम्यान आपल्याला क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत. एक मला वाटतं सुट्टीवर आलेले दिसत आहेत. आपल्या संघासाठी चांगल्या प्रकारचं योगदान देतात. जळगावमध्ये त्यांची वर्णी लागलेली आहे. आम्हाला मगाशीच त्यांची आणि आमची बातचीत झाली होती, तर म्हटले आमची ड्युटी सध्या जळगाव इथे पोस्टिंग झालेली आहे. तर एक नावाजलेला या गुणवान खेळाडू आपल्याला खेळताना दिसतोय या क्रीडा नगरीत.
पुन्हा एकदा गोलंदाज आहे अक्षय आपला गोलंदाजीच्या मार्कवरती. चांगली गोलंदाजी करावी लागेल, कारण स्वयंभू नागेश्वर चोरवणे म्हटलं तर एक आपल्या चोरवणे पंचक्रोशीतील एक नावाजलेला संघ आहे. आणि पुढचा चेंडू घेऊन येतोय, पंचांच्या डाव्या साईडने मारा करेल. पुलटा चेंडू जो होता, काय पद्धतीने चेंडू टाकलाय, काय गोलंदाजी केले आणि मात्र बांधून ठेवले ते कृष्णा या स्फोटक फलंदाजाला. काय सांगाल देवा या सामन्याबद्दल आपण?
नक्कीच एक चांगला गोलंदाज ज्यावेळेला गोलंदाजी मार्कवरती असतो त्यावेळेला एक कुठेतरी प्रेशर, दबाव समोरच्या टीमवरती, समोरच्या खेळाडूवरती असतो. एक चांगला खेळाडू ज्यावेळेला, एक तुल्यबल खेळाडू ज्यावेळेला मैदानावरती असतो तेवढाच प्रेशर थोडं आणि असतं. या प्रेशर मात्र रिलीज होण्यासाठी एक चांगला शॉट मारावा लागतो आणि तो शॉट आता मात्र येतोय आणि कमबॅक करतोय कृष्णा आणि 4 धावांसाठी एक चांगला कमबॅक म्हणावा लागेल कृष्णाचा. जेवढं प्रेशर त्याने होतं ते प्रेशर थोडंसं झुकावून कुठेतरी एक चांगला शॉट मारलाय आणि ह्या शॉटमधून एक चांगला कमबॅक करतोय. धावसंख्या आता मात्र पोहोचते 13 या धावसंख्येवरती. मित्रांनो, आयुष्यात कधी स्वतःला उद्ध्वस्त होऊन देऊ नका, कारण की लोक ढासळलेल्या घराच्या विटाही सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडा मित्रांनो, हारलो तरी इतिहास आणि जिंकलो तरी इतिहासच झाला पाहिजे. आव्हान किती जरी कडवट असली तरी सामना सोडून द्यायचा नसतो. मित्रांनो, आव्हान किती जरी कडवट असली तरी सामना सोडून द्यायचा नसतो. जिंकण्याची उम्मीद बाजूला सारून संघर्ष, मेहनत, अपार कष्ट एवढंच फक्त करायचं असतं. जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी, संघर्ष, अपार मेहनत, कष्ट या जर केलात तर तुमची मित्रांनो दोन्ही हात फैलावून तुम्हाला तुमची जिंकण्याची उमेद आणि तुम्हाला संघर्ष ह्याच्यावरती जोरावरती बरंच काही साध्य करता येतं. आणि फक्त आता मात्र गोलंदाजी मार्कवरती येतोय आर्मी मॅन राकेश उतेकर. राकेश हा आमचा बॅचमेट आहे. गेले काही वर्ष सातत्याने थोडंसं 15 वर्ष, मला वाटतं आता 15 वर्ष मिलिटरीमध्ये देशसेवेसाठी त्याने केलेत. आमचे दिलीप उतेकर असतील रिटायर्ड, काही आमच्या 15 गावातून असे रत्न आमच्या 15 गावामध्ये जन्माला आलेत ज्यांनी देशसेवेसाठी आपले अर्ध आयुष्य तिथं झोकून दिलं. आणि देशसेवा ही सगळ्यात मोठी सेवा आणि त्यातून वेळ काढून हे आपलं खेळ क्रिकेट असतील त्याच्यासाठी वेळात वेळ काढून इथपर्यंत आज जळगाववरून खास त्या टुर्नामेंटसाठी इथपर्यंत येणं हा एक मोठा आपल्याला आवड असावी लागते दिलीप विजयजी.
नक्कीच एक चांगल्या प्रकारची लढत पाहायला मिळते. चोरवणे विरोधात धामणन वाघलाचा माल, एक चांगल्या प्रकारची कडवी झुंज आपल्याला पाहायला मिळेल. नॉन स्ट्राईकला जो आहे तो कृष्णा, कारण त्यांचा आम्ही सातत्याने दरवर्षीप्रमाणे खेळ बघितलेला आहे, कारण मोठे फटके मारण्याची ताकद त्यांच्याकडे आहे आणि सामना झुकवण्याची आणि आपल्या संघाला पूर्णपणे योगदान देण्याचं काम जेव्हा करतो तो कृष्णा हा आपल्याला सातत्याने खेळाडू दिसतोय. फलंदाजी असू द्या, क्षेत्ररक्षक असू द्या, गोलंदाजी असू द्या, कारण ऑलराऊंडरच्या भूमिकेत सातत्याने कामगिरी पार पाडताना दिसतोय.
सामन्यातील दुसरं स्वतःचं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय तो राकेश UTEKAR. एक अव्वल दर्जाची गोलंदाजी करावी लागेल, कारण थोडासा सँडी यांनी त्याला थोडासा कानमंत्र दिलाय, कारण 66 धावांचा पाठलाग करत असताना अचूक टप्प्याची गोलंदाजी करणे फार मोठे गरजेचं आहे, कारण स्फोटक फलंदाज कृष्णा असेल, एक राकेश असतील आणि मोठा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पंचांच्या उजव्या साईडने डाव्या साईडने मारा करतोय, चांगला फटका मारलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, सापळा रचलाय आणि मोठा मासा धरून पकडलाय आणि दुसरा गडी बाद होतोय. धामणन वगलाचा माल डीजे.
अशी दर्याची दौलत.
सातत्याने पाहिलं, कारण त्यांना माहिती आहे की ह्या सामन्यात आपल्याला करो या मरो ही स्थिती करावी लागेल, कारण जो पराजित आहे, जो हुकला तो हारला, जो ठोकला तो जिंकला, ही स्थिती इथे निर्माण झालेली आहे. कारण धामणन वगलाचा माल म्हटलं तर एक दादा संघ म्हणून समजला जातो एक चांगल्या प्रकारचं. तर नवीन आलेला फलंदाज रोशन, कारण एक युवा खेळाडू आहे, एक चांगल्या प्रकारची गुणवान खेळाडू म्हणून त्याची खाती आहे तो रोशन आपल्या फलंदाजीच्या मार्कवरती, आणि त्याला तोडीस तोड उत्तर देतोय तो गोलंदाज राकेश UTEKAR आर्मी मॅन. देवा.
नक्कीच विजयजी. आणि आता मात्र ही राकेश पहिल्या चेंडूवरती पहिला विकेट घेतला राकेशाने आणि आमचे MM Mahesh Mahabadi यांचं इथं आगमन झालेलं आहे मंडळाच्या वतीने आणि योगेश UTEKAR यांचं इथं आगमन झालं आहे. दरम्यान चेंडू मात्र भिरकावून दिला डीपमध्ये, एक धाव सूचना, तेवढंच थोडंसं चांगलं क्षेत्ररक्षण असेल दीपराज चव्हाण यांचं आणि एकाच धावेवरती समाधान मानावं. धावसंख्या आता मात्र बदलते, धावसंख्या पुढे ढकलते, एका धावेने धावसंख्या होते 14.